हुपरी शहरातील बुधवार बाजार रस्त्यावर गर्दी व रहदारीमुळे अपघाताची भीती. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहर जे चांदी उद्योगासाठी प्रसिद्ध आहे, येथे प्रत्येक बुधवारी आणि शनिवारी बाजार भरवला जातो. हुपरीतील बुधवार बाजार पारंपरिकपणे छत्रपती शिवाजी महाराज मूर्तीच्या चौकात आयोजित केला जातो, परंतु सध्या हा बाजार रस्त्यावर आयोजित केला जात आहे. त्यामुळे या ठिकाणी वर्दळ निर्माण झाली आहे. हुपरी शहरात पंचक्रोशीमधून तसेच महाराष्ट्रातून व्यापारी चांदी खरेदी करण्यासाठी येत असतात आणि या बाजारात रोजची मोठी गर्दी असते. रस्त्यावर बाजार भरवल्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होऊ लागली आहे आणि त्याचबरोबर अपघात होण्याची शक्यता देखील वाढली आहे. या परिस्थितीवर पोलिसांनी दुर्लक्ष केलं असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सार्वजनिक सुरक्षिततेसाठी प्रशासनाने त्वरित या गर्दीकडे लक्ष द्यावं आणि बाजारासाठी योग्य व्यवस्थापन आणि ठिकाण निश्चित करावं, जेणेकरून अपघात टाळता येतील आणि नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित होईल. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.